नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. गेल्या पन्नास वर्षापासून कराड शहरातील वैकुंठधाम स्मशानभूमीत राहणारं असं एक व्यक्तिमत्व आहे की ज्याच्या एका हाकेवर असंख्य कावळे स्मशानभूमीत दाखल होतात. खास करून कराड वार्ताने याची दखल घेत त्यांच्याशी बातचीत केली आहे. गेल्या पन्नास वर्षापासून बाहेरच्या जगात त्यांचं मन रमलं नाही, मात्र त्यांचं मन रमतं ते कराडच्या स्मशानभूमीतच. त्यांना दोन मुले असून एक मुलगा इंजिनियर आहे, तो पुण्यामध्ये सध्या कार्यरत आहे, तर दुसरा कराड या ठिकाणी. घरची परिस्थिती खूपच चांगली असताना देखील त्यांचं मन घरात रमलं नाही. ते आता राहतात स्मशानभूमीत. सर्वजण त्यांना वसंत या नावाने हाक मारतात. तर आपण अशा या महान व्यक्तिमत्वाला सध्या भेटतोय कराड वार्ताच्या माध्यमातून. कशा प्रकारे ते कावळ्यांना हाक मारतात, त्यांच्या हाकेवर कावळे स्मशानभूमीत कशा प्रकारे दाखल होतात, हे आता आपण पाहतोय कराड वार्ताच्या माध्यमातून. कराड वार्ताचा पाहूया एक रिपोर्ट.
ते जे येतात ते कावळ्याला त्या आवाज करून नैवेद्य खात बसतात. वसंत विश्वनाथ ते ज्यां जास्त जास्त त्रास त्रास काय झालेला असला तरी चांगल्या माणसांनी वागणं हे कर्तव्य आहे. मी कावळ्याचा आवाज करीत आहे म्हणून मला सगळी माणसं वसंत म्हणून हाक मारतात. माझं काय सांगता येत नाही. आत्ता मला ऐंशी वय लागलेलं आहे. एका वेळेस शंभर जर नाही घातली तरी मी गेलो तर कावळ्याला आवाज करणारे कोणी नाही व्यक्ती इथं मिळणार नाही.
वसंत काका खैरे हे गेली चाळीस पन्नास वर्ष झाले आपल्या स्मशानभूमीमध्ये सेवा करत आहेत. तर कोणताही मनामध्ये दुजाभाव न ठेवता कोणीही बोलवू दे तरी सांगल ते काम करणारे आपले वसंत काका. इथं अं, कावळ्याच कावळा शिवला आपलं असं म्हणतात, पण काक स्पर्श. तर यासाठी जर कावळे आले नाहीत तर त्या कावळ्यांना बोलवण्याचं काम आपल्या आवाजानं, विशिष्ट कावळ्यांचा आवाज काढून आपल्या आवाजानं बोलवणारे हे वसंत काका निस्वार्थीपणे इथं काम करत आहेत. आणि त्यांना इथं राहून कुठल्याही मनामध्ये संकोच येत नाही, भीती नाही. तर अ, लोकांची सेवा देणं हे एकमेव एवढंच अ, ध्येय डोक्यात ठेवून ते इथं काम करत आहेत. तर या अशा काकांना आपण अ, शतशः न नमन करूया.
करू.